सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे मंचर. मंचर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती आठ हजार दोनशे सत्तावीस क्विंटल. मंचर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार चारशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे दौंड केडगाव. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोन हजार चोपन्न क्विंटल. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सातारा. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तीनशे चौसष्ट क्विंटल. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती तीन हजार दोनशे ब्याण्णव क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चार हजार एकशे सत्तावन्न क्विंटल. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती आठ हजार पाचशे पंधरा क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे जुन्नर ओतूर. जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहा हजार शहाऐंशी क्विंटल. जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार दोनशे दहा रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार नऊशे साठ क्विंटल. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्या आधी पुढची बाजार समिती येत आहे पारनेर. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार दोनशे सहासष्ट क्विंटल. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे रामटेक. रामटेक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती फक्त बेचाळीस क्विंटल. रामटेक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार शंभर रुपये आणि या ठिकाणी उन्हाळी कांद्याला कमाल दर मिळाला आहे तब्बल चार हजार दोनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चोवीस क्विंटल. जुन्नर नारायणगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे दहा रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती तीनशे त्रेचाळीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल.